सर्वात आधी तुम्ही रेल्वे स्टेशनला उतरता, तुम्हाला रिक्षावाले मिळतील, तुमचा माइंड वॉश करतात ते.
बरोबर आहे.
कुठेतरी सांगतात चला फॅक्टरी घेऊन जातो, कुठेतरी सांगतात चला एकदम कमी दरात दाखवतो.
हम्म, हम्म.
मग कुठेतरी आपल्याला असं वाटतं की चला ना एकदा बघायचं तर आहे.
आम्ही 10-15 वर्षापासून आम्ही सरांची व्हिडिओ बघतोय आणि आम्हाला खूप चांगला म्हणजे आम्ही कमेंट किंवा आम्ही सगळीकडे खूप म्हणजे सर्च केलं, पण सरांचं जे बोलणं वगैरे आहे त्याच्यावरून आम्हाला म्हणजे इतकं म्हणजे असं विश्वास बसला ना सरांवर की असं वाटलं की आपला हक्काचा माणूस आहे इकडे, की आम्ही म्हणजे सुरतमध्ये बिना टेन्शन घेऊन आम्ही इथे येऊ शकतो.
सर, मी छत्रपती संभाजीनगरहून आलो, बजाजनगर, वाळूज, पंढरपूर. मी नवीनच शॉप चालू करतोय, त्यासाठी मी यांचा ऐकला व्हिडिओ मराठी माणसासाठी व मराठी उद्योजक आहे म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रातील तमाम मंडळी जेव्हा सुरतमध्ये येतात कपडे खरेदी करण्यासाठी आणि आपल्या शहरात आपल्या गावात कपड्याचे दालन उभे करण्यासाठी येतात, परंतु इथे आल्यानंतर सर्रास तुमची फसवणूक केली जाते. अगदी 45 रुपयाला तुम्हाला साडी मिळते असं या ठिकाणी सांगितलं जातं. त्यामुळे आज मी अशा उद्योजकांना किंवा अशा व्यक्तीला आज भेटायला आलो ज्यांनी गेल्या 25 वर्षामध्ये सुरतमध्ये आपलं बस्तान बसवलंय. ते म्हणजे आपले महाराष्ट्रातील मराठी माणूस आहेत संदीप राजपूत. आणि त्यांनी आतापर्यंत कित्येक मराठी माणसाला आपल्या व्यवसायामध्ये प्रोत्साहन दिलेले आहे, गावात खेड्यात व्यवसाय करण्यासाठी मदत केलेली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी तुम्हाला अगदी स्वस्त दरामध्ये टिकाऊ साड्या मिळणार आहेत, टिकाऊ कपडे मिळणार आहेत. त्यामुळे आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की कुठल्या प्रकारचं मटेरियल त्यांच्याकडे भेटतंय आणि कशा प्रकारे आपण आपल्या गावगाड्यात शहरात व्यवसाय उभा करू शकतो. सरांसोबत आत्ता आपण इत्थंभूत चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, उद्योग भरारी परिवारामध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करतो. आपले महाराष्ट्रातील जे तमाम मंडळी आहेत त्यांना आपला परिचय सांगा.
सर्वात आधी नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपण मागच्या 24 ते 25 वर्षापासून हा व्यवसाय करतोय. मॅन्युफॅक्चरिंग आपली स्वतःची युनिट आहे सुरत येथे. याच्या आधी बरीच आपले महाराष्ट्रीयन लोक येतात आपल्याकडे पर्चेसिंगसाठी. आता पण जस्ट एक मॅडमने त्यांचा इंट्रो दिला आहे आणि प्रत्येक दिवसाला मी तर बोलतो 30 ते 35 ते 40 व्यापारी फक्त आणि फक्त महाराष्ट्रातून आपल्याकडे येत आहेत मागच्या 8 ते 9 वर्षापासून. आणि खूप लिमिटेड व्हिडिओ आपले जातात यूट्यूब चॅनलला. आणि सरांना संपर्क साधला की बरेच लोकांचे कमेंट्स असतात की अजून व्हिडिओ बनवा, अजून काहीतरी दाखवा, नवीन नवीन कलेक्शन दाखवा. तर आम्ही बरेच इन्फ्लुएन्सर लोकांना, युट्यूबरांना जे महाराष्ट्रात फेमस आहेत त्यांना बोलून ही संधी त्यांना दिली आहे, त्यांनी आम्हाला दिली आहे. आणि स्पेशली तुमच्यासाठी कलेक्शन तर दाखवणारच आहे मी, त्या पलीकडे कलेक्शनच्या पलीकडे पर्चेसिंग कशी असायला पाहिजे. बरेच आपले मराठी बांधव येतात, मला सांगतात की आम्हाला नवीन ओपनिंग करायची आणि नवीन ओपनिंग ते सांगतात जूनमध्ये करायची. बऱ्याच लोकांना मी बोलतो जून जुलै ओपनिंग करण्याचे हा योग्य पर्याय नाही आहे, कारण की आपले जे सण आहेत, आपले जे त्योहार आहेत, आपले जे फेस्टिवल आहेत ते रक्षाबंधनपासून दिवाळी लग्न सरेपर्यंत चालू असतात.
बरोबर.
बरेच लोक इन्फ्लुएन्स करतात की मटेरियल घ्या, बरेच लोक सांगतात 40-45 रुपयाला साडी मिळते. अगदी तुम्ही जसं बोलले आधी, एकदम खोटी गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
45 रुपयाला काहीच नाही मिळत.
बरोबर.
साडीची स्टार्टिंग 110 115 पासून असते, ती पण 5.5 5.75 मीटरची. 630 जो कट असतो ऍक्च्युली साडीचा, तो सुद्धा 115 120 रुपयामध्ये नाही मिळत. सरासर खोटं आहे, कारण की साडीची लेंथ जी असते प्रॉपर, जी लेडीजला किती हायटेड हेल्दी असो, 6.5 मीटरची साडी असते. आपल्याकडे 115 120 पासून स्टार्टिंग आहे. स्टार्टिंग ज्याची कपड्याची, कलरची, फॅब्रिकची सर्वांची मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. जसं की फॅब्रिक तुम्हाला नॉर्मली कलर चार्ट्स वगैरे दाखवतो मी. साडी आपल्याकडे अशा प्रकारे प्रिंट्स असतात, एकदम प्रॉपर लेंथ, हाईट, विथ सर्व काही एकदम प्रॉपर आणि फिनिशिंग एकदम टॉप ग्रेडची फिनिशिंग येईल. आणि तुम्हाला मी चॅलेंज करून सांगतो, महाराष्ट्रात कुठली मेट्रो सिटी असेल, नाशिक असेल, औरंगाबाद असेल, म्हणजे संभाजीनगर असेल, त्याच्यानंतर पुणा असेल, नागपूर असेल, मुंबई असेल, आपले रेट्स आणि तिथले होलसेलरच्या रेट्समध्ये 20 ते 25% मिनिमम टू मिनिमम डिफरन्स असेल. आणि त्या पलीकडे सुद्धा आपल्याकडे जो आर्टिकल्स आहे, जे कॉन्सेप्ट आहे, आपण थीम वाईज चालतो. थीम वाईज म्हणजे आता समर आहे, उन्हाळा लागलाय, तर उन्हाळ्यात आपल्याला काय विकायचंय? कॉटन विकायचंय. कॉटन पलीकडे आपल्याला लिनन विकायचंय. लिननच्या पलीकडे आपल्याला डेली साडी, लेसेसवाल्या साड्या आता त्या विकायच्या आहेत. 15 ते 20 हजार सुद्धा माल तुम्ही घरी बसल्या व्यापार, धंदा, व्यवसाय सुरू करू शकतात. काही मोठी गोष्ट नाही. हे बघा, अशा प्रकारचे कम्प्लिटली आपलं स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग युनिटचे प्रोडक्ट्स आहेत.
अच्छा.
एकही प्रोडक्ट असा नाही की आपण ट्रेडिंग केलेलं आहे. टोटल ओन मॅन्युफॅक्चरिंग आहे. धागापासून, डायमंडपासून, स्टिचिंगपासून, इच अँड एव्हरीथिंग सर्व काही स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग करतो. हे बघा, अशा प्रकारचे प्रॉडक्ट्स वेगवेगळ्या डिझाईन्स, कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला मिळतील. साई ड्रेसेस, आमचा पत्ता आहे सुरत टेक्स्टाईल मार्केट, 5वा मजला, Sai dresses export private limited. स्टेशनपासून अगदी जवळ आहे, 1.5 किलोमीटरचं अंतर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साहेब, आपले कुठलेही मराठी बांधव इव्हन पर्चेसिंगलाच नाही, कुठल्याही पर्सनल कामानिमित्त जरी सुरत येत असणार तर स्टेशन एरियात 35 ते 40 हॉटेल्स आहेत.
हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म. बरोबर आहे.
कुठल्याही हॉटेलला स्टे करा, 20% आपण आपलं साई ड्रेसेसचं कार्ड किंवा नाव किंवा बोलणं करून दिलं तरी 20% त्यांना डिस्काउंट मिळतो.
बरोबर आहे.
मी हे नाही म्हणत आहे की तुम्ही सुरत आल्यावर पर्चेसिंग कराल तरच तुम्हाला डिस्काउंट मिळेल, असं काही नाही. कोणी आपलं कॉर्पोरेट सेक्टर पर्सनल कामानिमित्त जरी आला असेल, फक्त नाव जरी सांगितलं तेवढं इनफ आहे. आणि पर्चेसिंग करताना मी हे नाही म्हणत की आपला व्हिडिओ बघितला म्हणून आपल्याकडे जायचंय. 70,000 स्टोर आहेत सुरतमध्ये. मी तर म्हणतो आधी पूर्ण मार्केट एक्सप्लोअर करा, मार्केट एक्सप्लोअर केल्यानंतरच पर्चेसिंग करायला पाहिजे. हे बघा, अशा प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीचे साडीज विथ ब्लाऊज आणि ब्लाऊज सुद्धा एकदम फॅन्सी. हे बघा, हक्काने मी सांगतो की आपले जेवढे मराठी बांधव आहेत, भगिनी आहेत, त्यांना व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, नुसतं गाईडलाईन जरी पाहिजे तुम्हाला की कसा करायला पाहिजे, कितीपासून सुरुवात करायला पाहिजे, काय फेस्टिवलच्या अकॉर्डिंग कुठले कलेक्शन काय असायला पाहिजे, तर सर्व माहिती आपल्या इथे साई ड्रेसेसला तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, अशा कम्प्लिटली विविंग बेस्ड आर्टिकल आहे आणि हे पूर्ण जकार्ड बेस्ड आर्टिकल म्हणतो आपण त्याला. आर्टिफिशियल आहे कारण की ओरिजिनल पैठणी जी असते आणि याच्यात खूप फरक आहे. हे आर्टिफिशियल म्हणतो आम्ही यांना, ती इथं आपल्याकडे मशीनेद्वारा बनवली जाते. हे बघा, Totally completely on manufacturing आहे आपलं.
बरोबर, हे स्वतः आपण तयार करतो sir?
कम्प्लिटली जेवढे प्रोडक्ट्स तुम्ही बघतायत हे टोटल ओन मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्ट्स आहेत. एम्ब्रॉयडरीच्या आर्टिकल्स पण अवेलेबल. एम्ब्रॉयडरीमध्ये पण खूपच चीप रेटपासून आपल्याला सर्व प्रोडक्ट्स जे आहे होलसेल दरात मिळतील. हे बघा, होलसेल मॅन्युफॅक्चरिंग रेट समजा, होलसेल म्हणा कम्प्लिटली. त्यानंतर अशा प्रकारे बंदेज सेगमेंटमध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारे हे बघा, सरोस्की वर्क म्हणतो आपण याला. सरोस्कीचे डायमंड्स येते कम्प्लिटली साडी कम्प्लिटली. Next article.
मला एक सांगा सर, आता तुम्ही जसं सांगितलं आपल्याकडं भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत या ठिकाणी आणि स्टार्टिंग रेंज अगदी 110 रुपयापासून आहे.
हो हो 110 115 पासून.
परंतु जेव्हा आपला मराठी माणूस इथं येतो तर तो बराच कन्फ्युज असतो की नेमकं कुठे खरेदी करायचं आणि इथं आल्यानंतर बाहेर थोडे दलाल आहेत, चला इकडे चला तिकडे, तर फसवणूक होणार नाही या अर्थाने काय केलं पाहिजे इथं आल्याने?
करेक्ट. सर्वात आधी तुम्ही रेल्वे स्टेशनला उतरता, तुम्हाला रिक्षावाले मिळतील, तुमचा माइंड वॉश करतात ते.
हम्म हम्म बरोबर आहे.
कुठेतरी सांगतात चला फॅक्टरी घेऊन जातो, कुठेतरी सांगतात चला एकदम कमी दरात दाखवतो.
हम्म हम्म
मग कुठेतरी आपल्याला असं वाटतं की चला ना एकदा बघायचं तर आहे, घ्यायचं तर नाही आहे.
हम्म
तिथे गेल्यानंतर 2000ची साडीसुद्धा अगदी तुम्हाला 100-125 रुपयात दाखवतील, देणार नाहीत.
हम्म हम्म हम्म
कारण की तुम्ही पार्सल केलं, तुम्ही जर बाय हँड त्यांना मागितलं ते बिलकुल नाही देणार. ते बोलतील की फॅक्टरीमधून पार्सल येतं, तिथून पॅक केलं जाईल, मग पाठवलं जाईल.
हम्म हम्म बरोबर आहे.
निव्वळ पूर्णपणे फसवणूक, ते प्रोडक्ट्स तुम्हाला मिळणार नाही, पहिली गोष्ट.
हम्म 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 हम्म
आणि मी म्हटलो की जे मीडिएटर जे आहेत, ब्रोकर्स आहेत, दलाल आहेत, तुम्हाला त्यांच्यासोबत जायचंच नाही. सर्वात आधी महत्वाची गोष्ट, कुठल्याही अननोन, कुठलाही अनोळखी व्यक्ती बरोबर स्पेशली जायचं नाही, कारण की तुम्ही खूप मेहनतीने कमवलेला पैसा आहे आणि कुठेतरी बिझनेसचा तुम्ही विचार केला आहे आणि स्टार्टिंगलाच तुम्हाला कुठेतरी नुकसान नको व्हायला, म्हणून ही टिप्स मी प्रत्येक व्हिडिओत देत असतो आणि प्रत्येक रील्समध्ये बोलत असतो की थोडं सांभाळून.
बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म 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 हम्म
असं नाही आहे की आपल्याकडे यायचं, मी बोलतो की कुठेही जा, स्वतः जा, स्वतः ट्राय करा, ॲड्रेस घेऊन चला सोबत.
हम्म हम्म हम्म
आणि जर बाय हँड प्रोडक्ट्स देत असेल तर खूपच छान, बाय हँड प्रोडक्ट्स प्राधान्य द्या बाय हँड प्रोडक्टसाठी, किंवा आपल्यासमोर आपलं पार्सल पॅक करून घ्या. बऱ्याच गोष्टी, बऱ्याच फसवणूक होत असतात. डिझाईन दाखवणार कुठली, पाठवणार कुठली, लेंथ कमी असते, शॉर्टेज असते, बऱ्याच गोष्टी असतात.
बरोबर आहे.
हां, हे बघा, हे ऑर्गेन्झा बेस्ड आर्टिकल आहे. फॅब्रिक सर्वच फॅब्रिकमध्ये आपल्याकडे साडीज मिळतील कम्प्लिटली.
जॉर्जेट आहे, सिफॉन आहे, त्याच्यानंतर नवीन नवीन फॅब्रिक आहे, विचित्रा सिल्क आहे.
हम्म.
विचित्रा सिल्कमध्ये पण वेगवेगळे आर्टिकल्स आहेत. आता हे एम्ब्रॉयडरी वर्क आहे, हे कॉम्प्युटर वर्क आहे, कम्प्लिटली गोल्डन जरीचं काम आहे.
बरोबर आहे.
हे पूर्ण साडी जे आहे गोल्डन जरीमध्ये हे पूर्ण डायमंड्स चालू आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता डायमंड सुद्धा नाही निघत, मशिनरी डायमंड झालेत आता.
अच्छा.
आधी हँड्स डायमंड यायचे तर निघायचे ते, आता मशिनरी डायमंड म्हणून बिलकुल एक सिंगल डायमंड सुद्धा निघणार नाही.
हम्म, हम्म.
हे बघा अशा प्रकारे हे जिमीचू फॅब्रिक आहे. जिमीचू वेगवेगळ्या प्रकारचे फॅब्रिक्स एव्हरीडे रोज काही ना काही वेगवेगळ्या फॅब्रिक्समध्ये आर्टिकल्स येत असतात. हे बघा अशा प्रकारे कम्प्लिटली बॉक्स पॅकिंग मिळेल, ब्लाऊज फॅन्सी मिळेल. असे ब्लाऊज येते, हे साडी विथ ब्लाऊज, याच्यात खूपच डिझाईन असतील आपल्याकडे. हे बघा हे एकदम प्रॉपर आणि ब्लाऊज जे आहे पूर्ण फॅन्सी ब्लाऊज आहे. हे बीट्स वर्क आहे. आता याचं पण मशीन यायला लागलंय आणि हे हँडवर्क्स नाही आहे.
हम्म, हम्म.
आता कोणी तुम्हाला सांगू शकते की हँडवर्क आणि बीट्स वर्कमध्ये खूपच अंतर आहे, रेटचं अंतर आहे.
फरक आहे.
तर बीट्समध्ये खूपच स्वस्त जाते, ते बीट्स वर्कमध्ये ब्लाऊज एकदम फॅन्सी ब्लाऊज.
हम्म, हम्म.
ये बघा ये आर्टिकल आहे कम्प्लिटली प्रॉपर आर्टिकल, फॅन्सी ब्लाऊजमध्ये खूपच आर्टिकल्स तुम्हाला अवेलेबल मिळतील. आणि स्पेशली ऑनलाईन व्हिडिओ कॉलची आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्या पलीकडे ऑनलाईनच्या पलीकडे तुम्ही स्वतः येऊन कम्प्लिटली प्रोडक्ट्स बघून बाय करू शकतात. 1 मिनिट साडी रेडीमेड कॉन्सेप्ट जे चाललंय आता त्याचं पण आपण डेव्हलपिंग कम्प्लिटली अशा प्रकारे असणारे रेडीमेड साडी. हे बघा हे रेडीमेड कॉन्सेप्टमध्ये साडी तुम्हाला मिळेल. डमीजमध्ये तुम्हाला दिसते एकदम फॅब्रिक इम्पॉर्टंट फॅब्रिक्समध्ये कम्प्लिटली रेडीमेड कॉन्सेप्टमध्ये अवेलेबल आहेत. कलर चार्ट्स सर्व काही वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला असं हँडवर्कमध्ये कम्प्लिटली, बीट्स वर्क नाही, हे कम्प्लिटली हँडवर्क आहे. हे ब्लाऊज आहे, फॅन्सी ब्लाऊज आहे. याच्यातही कम्प्लिटली आर्टिकल्स तुम्हाला अवेलेबल होणार आहेत साईड ड्रेसेसमध्ये. आणि सर्वात आधीमध्ये कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे, COD.
हम्म, हम्म, हम्म.
घरी बसल्या तुम्ही सर्व प्रोडक्ट्स आपल्या घरी बसल्या मागू शकतात, 1 रुपया न देता प्रोडक्ट येईल तेव्हा तुम्हाला पैसे पे करायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे fancy fancy articles, 1 minute sarees readymade कॉन्सेप्टमध्ये खूपच आर्टिकल्स आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या कॉन्सेप्टमध्ये जसं काही fancy articles completely top bottom dupatta, जसं काही 3 पीस कॉन्सेप्ट असते सूट्समध्ये, तसं साडीमध्ये तसं काही नसतं, फक्त ब्लाऊज कॉन्सेप्ट असते आणि पूर्ण साडी असते. हे बघा साडी विविंग बेस्ड आर्टिकल आहे, कलर चार्ट कलर शेड एकदम प्रॉपर मिळतील. अशा बरेच प्रोडक्ट्स आपल्याकडे साडीमध्ये आपल्याकडे नाहीतरी 7 ते 8 हजार डिझाईन्स असतील वेगवेगळ्या फक्त साडीजमध्ये.
खूप आहे.
हे बघा बनारसी कॉन्सेप्ट आहे कम्प्लिटली, आपले मराठी स्टाईलमध्ये हे जास्त करून डिमांडेड आर्टिकल हे रिस्टॉक करतो आम्ही, कारण की लाखो पीस आम्ही विकतो या वार्षिक, कारण की रिपीटेड आर्टिकल आहे, कलर चार्ट चेंज होतं फक्त.
हम्म. बरोबर, बरोबर.
हे बघा हल्दी स्पेशल असं काही आर्टिकल्स प्रॉपर.
हम्म. वा. बरं सर, आता फक्त आपण हे होलसेल दरामध्ये देतो, रिटेलमध्ये नाही.
हो, कम्प्लिटली रिटेल नाही, होलसेल सेट वाईज आर्टिकल आहे.
बरं.
पॅकिंग पण बघा.
कमीत कमी किती रुपयापासून खरेदी केली पाहिजे?
खरेदीचं असं आहे सर, 15-20 हजार असं काही बॉन्डेशन नाही आपल्याकडे खरं तर.
हां हां.
आणि राहिली गोष्ट, सेट वाईज असतं आपल्याकडे, काही सिंगल सिंगल पीस मिळणार नाही.
बर.
सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट करू नका, कॉल मेसेज करू नका. 4, 6, 8 कलरची मॅचिंग असते, त्या मॅचिंगच्या अकॉर्डिंग हे पूर्ण प्रोडक्ट्स तुम्हाला घ्यावं लागतात. हे बघा, हे साडीज आहे आणि कम्प्लिटली हे बघा, या प्युअर आर्टिकल आहे. याचं ब्लाऊज बघाल, तुम्हाला आयडिया लागेल. ब्लाऊज आणि लेंथ एकदम प्रॉपर पूर्ण लेंथमध्ये. हे बघा, विविंग बेस आर्टिकल आहे, ब्लाऊज कॉन्सेप्ट आहे, फिनिशिंग प्रॉपर, एक सिंगल डायमंड धागा इकडचा तिकडे तुम्हाला नजर येणार नाही, फिनिशिंगचाच हे काही आहे. हे बघा, हे पूर्ण दुल्हन आर्टिकल्स, हेवी कॉन्सेप्ट आहे.
वा.
असे बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीचे कॉन्सेप्ट आपल्याकडे साई ड्रेसेस एक्सपोर्ट प्रायव्हेट लिमिटेडला अवेलेबल होणार आहेत. तर तुम्ही कधी प्लान करा, एकदा व्हिजिट करा वेडिंगमध्ये. असे एकदम प्रॉपर हे बघा, हेवी कॉन्सेप्टमध्ये पूर्ण कम्प्लिटली जॉर्जेट बेस्ड आहे आणि प्युअर जॉर्जेट आहे. कधीही जर विचार करत असला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर नक्कीच अवश्य भेट द्या. तुम्हाला आयडिया येईल की आपली कॉन्सेप्ट, आपली व्हरायटीज आणि प्रॉडक्ट कशा प्रकारे आपण इथं सेल करतो. जास्त महत्त्वाची जानकारी आणि महत्त्वाचं जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवरती नंबर आहे, डिस्क्रिप्शनला ॲड्रेस आहे, टीमचे नंबर्स आहे, व्हॉट्सअपला सुद्धा तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकतात. आणि असं कुठल्या प्रकारचे बॉन्डेशन नाही की तुम्हाला एवढाच माल घ्यायचा, तुम्ही 4000चा माल घेतला, 5चाही घेतला आणि 50चाही घेतला तरी काही हरकत नाही. एक बंडल द्या ना, एक बॉक्स पॅकिंग दाखवतो तुम्हाला कशा प्रकारची पॅकिंग असते कम्प्लिटली. आणि जर नवीन महिला घरातून जर व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर नक्कीच एकदा 10-15 हजारचा आर्टिकल मागून घ्या. आणि स्टोअर जरी करायचं असेल तर एकदा व्हिजिट करायला विसरू नका. सुरत येथे व्हिजिट केल्यानंतर खूप जास्त आयडिया येतील. हे बघा, असे 6ची मॅचिंग आहे, कलर चार्ट्स वेगवेगळे येतात प्रॉपर. जेवढेही तुम्हाला आर्टिकल दाखवले सर्वांची 4, 6, 8, 12 असे कम्प्लिटली कलर चार्ट्स उपलब्ध असतात आपल्याकडे.
बर. कॅटलॉग पीस वगैरे नाही त्याच्यामध्ये?
100% कॅटलॉग आर्टिकल सुद्धा आहेत आणि जास्त करून आता कॉम्बो सेगमेंटमध्ये जास्त चाललं आहे.
बरोबर आहे.
हा कॉम्बो आहे आणि कॅटलॉगमध्ये पण बरेच आर्टिकल कॅटलॉगमध्ये येतात. कॅटलॉगमध्ये काय असतं, कलर डिझाईन्स जे असतात वेगवेगळे असतात.
बरोबर आहे.
हे बघा, हे डेली यूज साडी लेसवाली, याच्यात आपल्याकडे नाहीतरी 2,000 ते 2,500 आर्टिकल असतील लेसेसमध्ये, वेगवेगळ्या प्रिंट्समध्ये. आणि एव्हरी डे काही ना काही नवीन प्रिंट्स येतात, नवीन कलर चार्ट्स वेगवेगळे एव्हरी डे येत असतात.
झालं सर, साड्यांच्या बाबतीत आपण प्रत्येक व्हरायटी पाहिल्या, परंतु आता मेन्समध्ये काय आपल्याकडे किंवा याच्या व्यतिरिक्त कुठले प्रॉडक्ट आहेत?
मेन्स तर नाही करत आपण, टोटल वुमन्समध्येच आहे. पण त्याच्यात पण आपण जसे की लेहंगा आहे, लग्नासाठी लागतो, 2 पीस कॉन्सेप्ट आहे, टॉप बॉटम दुपट्टा आहे, 3 पीस आहे, ड्रेस मटेरियल आहे, रेडीमेड कॉन्सेप्ट आहे, ओनली टॉप्स आहे, जेगिन्स आहे, लेगिन्स आहे, दुपट्टा आहे, पेटीकोट आहे, ब्लाऊज आहे रेडीमेड.
बर.
हे सर्व वस्तू आपल्याकडे पार्ट 2 मध्ये मी दाखवणार आहे की कशा प्रकारे ते प्रोडक्ट्स असणार आहेत. आणि बुटीक आर्टिकल आहेत ते पण जवळजवळ 120, 120 पासून कुर्ती स्टार्ट होते, ते पण 5 ते 7 हजार पर्यंत आर्टिकल्स अवेलेबल आहे कॉम्बो सेगमेंटमध्ये. तर पूर्ण जे कॉन्सेप्ट आहे पार्ट 2 नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे.
सर ठीक आहे, ओके. आतापर्यंत आपण जी सरांसोबत चर्चा केली साड्यांच्या संदर्भात, आता महाराष्ट्रातील जे कोणी इथे येणार असेल तर त्यांचा पत्ता आहे
सुरत टेक्सटाईल मार्केट, 5वा मजला, Sai dresses export private limited, ring road तर जायचं आहे. आणि परत एकदा रिपीट करतो, कुठल्याही दलाल, कुठल्याही ब्रोकर सोबत यायचं नाहीये, कुठल्याही ब्रोकर सोबत जायचं नाहीये. डायरेक्ट ॲड्रेस आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, आपल्या टीमलाच कॉन्टॅक्ट करून या. पिकअप अँड ड्रॉपची फॅसिलिटी सुद्धा आपल्याकडनं अवेलेबल होणार आहे. आणि पिकअप ड्रॉप झाला याचा अर्थ असा नाही की तुम्हाला मला घ्यावाच लागेल, असं काही नाहीये. तुम्ही नुसतं सर्वे जरी केला, व्हिजिट जरी करून गेले तरी सुद्धा भरपूर आहे.
सरांचा नंबर असेल किंवा त्यांच्या टीमचा नंबर असेल, आपण स्क्रीनवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे.